अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या धानोरा येथील विवेक महादेवराव पाटील यांची ज्युपिटर गाडी अज्ञाताने पळून नेल्याची तक्रार दिनांक 8 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता वडकी पोलिसात देण्यात आली होती. वडकी पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत अवघ्या 3 तासात दोन दुचाकी चोरट्यांना वडकी येथून अटक केली असून त्यांच्याकडून ज्युपिटर दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार धानोरा येथील रहिवासी विवेक महादेवराव पाटील हे दिनांक 8 डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान आपल्या शेतालगत दुचाकी ठेवून शेतात काम करत होते. दरम्यान चोरट्यांनी दुचाकी लांबविल्याचे उघडकीस आल्याने पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वडकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान धानोरा शिवारातील संशयितांनी दुचाकी चोरून नेल्याची माहिती पोलिसांना मिळताच यातील आरोपींकडून गुन्ह्यात चोरी केलेली TVS कंपनीची सिल्वर रंगाची ज्युपिटर गाडी MH 32 AQ 8515 आरोपीकडून जप्त करण्यात आली आहे. सदरची ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, पोलीस अंमलदार दीपक वांडरस्वार, शंकर जुमनाके, विनोद नागरगोजे यांनी पार पाडली असून पुढील तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.